Chhatrapati Sambhajinagar शहरातील पाण्याचा प्रश्न अजूनही सुटलेला नसून म्हाडा कॉलनीत मागील 4 महिन्यांपासून सुरळीत पाणी पुरवठा होत नाही. तसेच कमी दाबाने पाणी पुरवठा होत असून मागील 20 दिवसांपासून पाणीच न आल्यामुळे आक्रमक झालेल्या नागरिक आणि महिलांनी म्हाडा कार्यालयावर हंडा मोर्चा काढून रोष व्यक्त केला आहे. यावेळी हंडे वाजवत पाण्यासाठी घोषणाबाजी करण्यात आली. जर पाणी पुरवठा सुरळीत केला नाही तर आम्ही मनपा आयुक्तांच्या कार्यालयात ठिय्या मांडू असा इशारा यावेळी महिलांनी दिला आहे.
इथून बोलतीये. आमचा महिलांचा पाण्याविषयीचा जो आहे प्रश्न तो अतिशय बिकट झालेला आहे. 35 वर्षापासून म्हाडा कॉलनीची जी स्थापना झालेली आहे, सुरुवातीला 4 इंची नळामधनं आम्हाला पाणी पुरवलं जायचं. आधी फक्त 16 बिल्डिंगा होत्या, आता 16च्या 28 बिल्डिंगा झालेल्या आहेत. घरं वाढलेली आहेत, पण पाणी जे येतं आहे ते प्रमाण कायम आहे. आधी 8 दिवसाला कसं तरी पाणी यायचं, आणि नंतर कमी दाबाने पाणी यायला लागलं आणि आता अजिबात पाणी नाही आहे. 15 दिवस होऊन गेले म्हाडा कॉलनीत पाण्याचा थेंब आलेला नाही आहे. आम्ही गृहिणींनी आमची दररोजची कामं कशी करायची हा अतिशय ऐरणीवरचा प्रश्न आहे. टँकर मागवून पाणी मागवतोय आणि घरात कशी तरी गुजराण होतीये. मला आमच्या सर्व महिलांच्या वतीने, म्हाडा कॉलनी वतीने महानगरपालिकेला विनंती करायची आहे की कृपा करून म्हाडा कॉलनीचा, बाबा पेट्रोल पंप येथील म्हाडा कॉलनीचा पाण्याचा प्रश्न सोडवावा आणि आम्हाला पाणी पुरविण्यात यावं. त्यासाठी आज आम्ही सर्व भगिनींनी आणि पुरुषांनी हंडा मोर्चा काढलेला आहे. जर आमच्या मागण्यांकडे महानगरपालिकेने त्वरित लक्ष दिलं नाही तर आम्ही आयुक्तालयावर सुद्धा हंडा मोर्चा काढणार आहोत.
आमच्या इथं बाबा पेट्रोल पंप म्हाडा कॉलनी येथे गेल्या 4 महिन्यापासून आम्हाला पाणी नाही आहे. आम्ही टँकर आणून आणून फार परेशान झालेलो आहे. आमच्या महिला आता पूर्ण ह्या रस्त्यावरती उतरलेल्या आहे. ही महानगरपालिका झोपेचं सोंग घेतीये की काय घेतीये, यांना आम्ही सर्व महिला मिळून जागी करणारच आहोत. आजच्या आज आमचा जर म्हाडा कॉलनी वासियांचा पाणी प्रश्न जर सुटला नाही तर आम्ही हंडा मोर्चा घेऊन आम्ही आयुक्तालयासमोर आमचा ठिय्या मांडून बसणार आहोत.
कोणाची होणार असेल ती तुमची होणार आहे गुरुदेव. तर आमच्या समस्या ज्या आहेत, मागच्या 3 महिन्यापासून आम्हाला म्हाडा कॉलनीमध्ये पूर्वी कमी दाबाने पाणी यायचं, आता पूर्णच पाणी बंद झाले. या संदर्भात आम्ही वारंवार महानगरपालिकेतल्या पाणी पुरवठा विभागातील मुख्य अभियंत्यापासून लावून सर्वांना लेखी निवेदन दिलेलं आहे, परंतु अद्याप त्या मानाने त्यांनी अद्याप दखल घेतलेली नाही. ही दखल त्यांनी त्वरित घ्यावी आणि आमचा पाणी प्रश्न सुटावा.
दुसरी गोष्ट म्हणजे आमची पाण्याची पाईपलाईन जी आहे ही आजच्या 1992 वर्षी टाकण्यात आलेली आहे. त्यावेळी 4 इंचाची पाईपलाईन टाकण्यात आली होती. आज 2024 चालू आहे तरी पाईपलाईनमध्ये मोठी पाईपलाईन टाकण्यात आली नाही. या संदर्भात सुद्धा आम्ही GVPR आणि महानगरपालिकेकडे वारंवार पाठपुरावा करत आहोत. आमच्या म्हाडा कॉलनीत आज समस्या अशी आहे की आमच्याकडे पाणी नसल्यामुळे आमच्याकडे जर आजारी माणूस जरी कोणी येणार असलं तर आम्ही त्याला विनंती करतो की तुम्ही आमच्या कॉलनीत आत्ता येऊ नका, आमच्याकडे पाणी प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहे, तुम्ही दुसरीकडे सोय लावा. इतकी परिस्थिती आमची वाईट झालेली आहे. महानगरपालिकेने जर त्वरित दखल घेतली नाही तर नाविलाजास्तव कायदेशीर मार्गाने आम्हाला आंदोलन छेडावं लागेल. आम्हाला त्या गोष्टीसाठी परावृत करू नका, लवकरात लवकर आमचे पाणी प्रश्न सोडवा.
आजच्या.
अजून एक महत्त्वाचा विषय आहे ज्याकडे गांभीर्याने दखल देणं गरजेचं आहे. म्हाडा कॉलनीच्या बाबा पेट्रोल पंपपासून जी मुख्य जलवाहिनी आहे त्याची तपासणी करून पाणी कमी दाबाने येण्याचे 2 कारणं असू शकतात. एक अवैध नळ कनेक्शन आणि दुसरं म्हणजे पाईपलाईन जलवाहिनीमध्ये काही अडकलं असेल तर. ह्या दोन्ही गोष्टीकडं गांभीर्याने लक्ष देऊन ते सोडवण्यात यावं.